राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान धोरण यशस्वी राबवल्याबद्दल केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कौतुक. नरेश म्हस्के यांच्या प्रश्नावर महाराष्ट्राला कृषी क्षेत्राकरिता भरीव आर्थिक मदतीचे केंद्र सरकारने दिले आश्वासन. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत उपस्थित केलेले शेतकरी हिताचे मुद्दे. नरेश म्हस्के यांच्या प्रश्नावर महाराष्ट्राला भरघोस मदतीचे केंद्रीय कृषी मंत्र्यांचे आश्वासन. सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे, नैसर्गिक शेतीच्या पद्धतींना प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्च कमी करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान देशभरात राबवले जात आहे. महाराष्ट्र राज्यात यापूर्वीच हे अभियान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे राबवले गेले असल्याची प्रशंसा केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केली. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत प्रश्नोत्तराच्या सत्रात उपस्थित केलेल्या मुद्द्याला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्र्यांनी एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्र शासनाचे कौतुक केले. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासात नैसर्गिक शेती, कृषी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. अन्नदाता शेतकऱ्यांच्या मालाची विक्री, केंद्र शासनाकडून मिळत असलेली मदत या विषयांवर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी माहिती द्यावी, अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत राज्यात 25 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक पद्धतीने आणण्याचे लक्ष्य ठेवले होते. 15,000 ग्रामपंचायती अंतर्गत नैसर्गिक पद्धतीने शेती करणे व 1 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा अशी योजना होती. हे अभियान महाराष्ट्रात किती यशस्वी झाले, किती ग्रामपंचायतींनी लाभ घेतला, किती शेतकऱ्यांपर्यंत शासन पोहोचले, नैसर्गिक शेतीमुळे उत्पादन कमी होऊन शेतीमालाला भाव मिळत नसल्याने यासाठी केंद्र शासनाची मदतीची कोणती योजना आहे का, याची केंद्र शासनाने माहिती देण्याची विनंती खासदार नरेश म्हस्के यांनी केली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न विचारल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांचे व राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान यशस्वी राबविल्याबद्दल राज्य शासनाचे प्रथम कौतुक केले. महाराष्ट्र शासनाला राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाला जास्तीत जास्त मदत करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. अनेक खासदारांनी हा प्रश्न उचलून धरत नरेश म्हस्के यांना पाठिंबा दिला.